सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय संविधान. भावांनो, 1 जानेवारी 2024 रोजी सर्व आपण भीमा कोरेगाव इथे वंदन करण्यासाठी आपल्या असतो, बरोबर? तर भीमा कोरेगावला या ठिकाणी भरपूर संख्येने आपले बुद्ध समाज उपस्थित असतात. पण मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण आता बुद्ध म्हणून त्या ठिकाणी जात आहोत, कारण की महार जे शब्द आहे तो आपल्या पूर्वजांचा आहे, ते आपले पूर्वज आहे. तरी पण स्वतःला महार म्हणण्या अगोदर 14 ऑक्टोबर 1956ची दीक्षा ही आपल्या लक्षात असली पाहिजे, कारण की आपला हा महारांचा इतिहास जो आहे हे आपले पूर्वज आहेत, ठीक आहे. आणि तरी मी सर्व रजिस्ट्रारना एक सांगू इच्छितो की स्वतःला महार घोषित करण्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ची दीक्षा जी आहे एक वेळेस त्याची लक्षात घेऊन तुम्ही व्हिडिओ बनवावा, ठीक आहे. आणि राहिला प्रश्न दुसरा, तर मी काल व्हिडिओ बघितला तर एक भाऊ म्हणतो की भीमा कोरेगाव येथे युद्ध झालंच नाही, आमचे पूर्वज लढले नाही, मग तुझ्या मायाचा नवरा लढला होता तिथं, त्या मायाच्या नवऱ्याची समाधी आहे तिथं भीमा कोरेगावला. मला इतके कसे दलिंदर आहेत का माहिती लोक, यांना उगाच खेटायचं काही बोलायचं व्हिडिओ बनवण्यासाठी, ठीक आहे. पण भावांनो, आपण त्या ठिकाणी शांततेनं जाणार आहेत, ठीक आहे. असे कुत्रे भुकत राहतात सारखे, ठीक आहे. मी त्याचा स्क्रीनशॉट लावणं विसरलो व्हिडिओमध्ये, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेल त्याला. तर भावांनो, मी येतो आहे, तुम्ही पण या, सर्व भेटूया आपण तिथं. जय भीम आणि जय संविधान.